नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघत आहोत महाराष्ट्राचा भूगोल. त्यामध्ये महाराष्ट्रातील नदीकाठावरील शहरे. तर चला बघूया गोदावरी नदीच्या उपनद्या आणि तिच्या काठावरील शहरे. यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक आहे नदी आणि दुसरं म्हणजे त्या नदीच्या काठावर असणारं शहर. नदी आणि शहर. गोदावरी नदी, गोदावरी नदीच्या काठी असणारे शहरे नाशिक, राक्षसभुवन, कोपरगाव, पैठण, गंगाखेड आणि नांदेड. सिंदफणा नदी ही गोदावरीची उपनदी आहे आणि सिंदफणा नदीच्या काठावर असणारे शहर आहे माजलगाव. बिंदुसरा नदी ही सिंदफणाची उपनदी आहे, म्हणजेच ती अप्रत्यक्षरित्या गोदावरीची देखील उपनदी आहे. बिंदुसरा नदीच्या काठी आहे बीड हे शहर. खाम नदी, खाम नदीच्या काठावर आहे छत्रपती संभाजीनगर. दक्षिण पूर्णा, दक्षिण पूर्णा नदीच्या काठावर आहे पूर्णा हे शहर. महाराष्ट्रामध्ये पूर्णा नावाच्या दोन नद्या आहेत, एक आहे उत्तर पूर्णा आणि दुसरी आहे दक्षिण पूर्णा. दक्षिण पूर्णा ही गोदावरी नदीची उपनदी आहे, तर उत्तर पूर्णा ही तापी नदीची उपनदी आहे. दक्षिण पूर्णा नदीच्या काठावर आहे पूर्णा हे शहर. कयाधू नदी, कयाधू नदीच्या काठावर आहे हिंगोली शहर. पूस नदी, पूस नदीच्या काठावर आहे पुसद हे शहर. आणि नंतर आहे नागनदी, नाग नदीच्या काठावर आहे नागपूर हे शहर. इरई नदी, इरई नदीच्या काठावर आहे चंद्रपूर हे शहर. आणि प्रवरा, प्रवरा नदी, प्रवरा नदीच्या काठावर आहे नेवासे आणि संगमनेर हे शहर. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्रातील नदीकाठावरील शहरामध्ये कोकणातील नद्या आणि त्यांच्या काठी असणारी शहरे. कोकणातील नद्यामध्ये उल्हास नदी, उल्हास नदीच्या काठावर आहे ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवपुरी, नेरळ आणि उल्हासनगर. भातसा नदी, भातसा नदीच्या काठावर आहे शहापूर, हे आहे पालघरमध्ये. त्याच्यानंतर मिठी नदी, मिठी नदीच्या काठावर आहे मुंबई हे शहर. सावित्री नदी, सावित्री नदीच्या काठावर आहे महाड, पोलादपूर, हरिहरेश्वर आणि मानगाव. त्यानंतर आहे जोग नदी, जोग नदीच्या काठावर आहे दापोली हे शहर. त्याच्यानंतर आंबा नदी, आंबा नदीच्या काठावर आहे पाली आणि सुधागड हे शहर. त्याच्यानंतर वशिष्ठी नदी, वशिष्ठी नदीच्या काठावर आहे चिपळूण हे शहर. तर काजवी नदी, काजवी नदीच्या काठावर आहे राजापूर हे शहर.